लातूर जिल्ह्यातील मुरुडमध्ये विश्वासात घेऊन राहती जागा हडप केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. 7 ते 8 वर्षापूर्वी घराचा वरचा मजला बांधण्यासाठी कर्ज उपलब्ध करून देण्याच्या नावाखाली एका गरीब कुटुंबाला फसवणूक करण्यात आली. याचाच अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी, पाहूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये मी संगप्पा स्वामी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता आपण आहोत लातूरच्या मुरुडमध्ये आणि या ठिकाणी मुरुडमध्ये एक धक्कादायक प्रकार या ठिकाणी समोर आलेला आहे. असा प्रकार आहे की जाग्याची जी प्रॉपर्टी आहे ही एका व्यक्तीनं यांच्याकडून कर्ज घ्या, तुम्हाला घर बांधण्यासाठी हा वरचा मजला काढण्यासाठी कर्ज देतो असं सांगून ही जागा हडप करण्याचा प्रकार या ठिकाणी मुरुडमध्ये समोर आलेला आहे. ज्यांच्यासोबत हा प्रकार झाला आहे आपल्यासोबत आजोबा आहेत. काका, काय सांगाल की तुमची ही जागा जी आहे आत्ता राहायची, ही जागा कुणीतरी नावे करून घेतली असं सांगण्यात आलं, ही खरी गोष्ट आहे का?
हां.
नेमकं काय प्रकार घडला होता?
हो, ते राणीच का नावावर करून घेतली.
काय नाव आहे?
राणी खोडसे.
राणी कोरशे,
हां, नेमकं
हां.
राणी कोरशे.
काय म्हणले होती ती?
जागा खरेदी घेतली मी.
हां.
हां. जागा खरेदी कसं घेतली काय नाही, पैसे दिले नाहीत काय नाही, कसं खरेदी घेतली?
हं, हं,
तहसीलदार साहेबांना काय म्हणले, तिघी तीन बाया आणि एक गडी कसा झालं आहे, आमचं आमचं चलतं आहे म्हणले.
हं, हं. तुम्ही विकणार असं सांगितलं होतं का त्यांनी?
नाही नाही नाही.
हां, मग काय म्हणून तुमची सही घेतली?
काय काय म्हणजे ही खर्च इथलं तहसीलदाराचं कागद पाहिजे म्हणून तिथं पाहिजे बँकेत म्हणून सही घेतली, माझा अंगठा घेतले.
हं. म्हणजे कर्ज उपलब्ध करून देतो असं सांगितलं.
हां हां
हा, लक्ष्मी बँकेत कर्ज काढून देतो म्हणून लिहून घेतले आमच्याकडून.
तुम्ही थांबा.
हां.
तुम्ही मग तुम्ही आणि कोण कोण गेलतो? कोण कोण गेलतो?
कोणीच नाही.
ते दोघीच होत, दोघच होता.
मी म्हणलो तरी बी म्हातारीला बोलून आणतो.
हं.
नाही नाही नाही, जायचं नाही म्हणले. त्या चौघं तीन रस्त्याला चौघं चौघं केले ते.
जागा कोणाच्या नावावर आहे?
जावा माझ्या नावावर हो.
तुमच्या नावावर आहे.
हां.
मग तुम्हाला मुलं म्हणजे किती मुलं आहेत?
एक मुलंच नाही, मुलं एक होता ते वारलं समजा.
हां. हं, हं.
हां हां, दोन मुलीच आहेत.
दोन मुली आहेत आता. हं.
हां.
कधीचा प्रकार आहे? कधी घडलं होतं? कधी कधी घडलं होतं हे?
हे बघा, 8 वर्षे चालू आहे बघा, 8 वर्षे.
हां. हं.
हां.
मग आता काय म्हणतात नेमकं, काय म्हणतात ते?
नेमकं काय म्हणतात आता दुसऱ्या पैसे ते वकिलापाशी काय म्हणतात की मिटून घ्या तुम्ही, काय तर पैसे देऊन 2-3 लाख रुपये देऊन
हं,
पण आम्हाला दिलेच नाही तर नाही त्यांनी
मिटून घ्या. हां.
हं.
पैसे.
आम्हाला ते नाही राणी कोर्शी.
कोण पैसे घ्या म्हणते? हां, हां.
आम्ही देत नाही म्हणलं, आम्ही कोर्टानं काय निर्णय करील ते करील.
हं,
हां. पोलीस ठाण्यात गेल्यावर काय म्हणले, चौघी चौघी आम्ही 1 रुपया त्यांना म्हाताऱ्याला दिलं नाही म्हणले, आणि ते कागद देऊ दिलं नाही, पैसे देऊन गपदिशी ते पोलीस दिले नाही आम्हाला कागद.
हं, हं. कोण कोण गेलतो तुम्ही तिथं?
आम्ही माझ्या लेकर गेलता.
दोघच होता आम्ही.
हां हां.
मुलगी आणि तुम्ही गेलतो. तर या मुरुडमध्ये असा एक प्रकार या ठिकाणी घडलेला आहे की त्यांची मुलगी आणि त्यांना फसवण्याचा प्रकार या ठिकाणी एका महिलेने केलेला आहे असं या ठिकाणी दर्शवलेलं आहे. यांचा हा अनपढपणा बघून या ठिकाणी यांना फसवण्याचं काम या ठिकाणी या महिलेने केलेलं आहे असं या ठिकाणी निदर्शनात येते. त्यांची मुलगी आपल्यासोबत आहे. नेमकं काय प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
रुपयासुद्धा दिला नाही आम्हाला तिनं.
हं.
लक्ष्मी बँकेत म्हणून फसविली आम्हाला वडिलांना मला.
हं.
वडील माझं पडलं तर काय म्हणले लोक, अरे रे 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 असं करून उठविले आणि अंगठा द्यायला लावले तिथं.
हं.
हां
त्यावेळेला तुम्ही गेलतात का सोबत?
हां, दोघंच होतो आम्ही.
नेमकं काय म्हणले ते? मावशी काय म्हणली ती?
काय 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 सुद्धा नाही होतं घ्यायला, काय सुद्धा नाही, एक रुपया दिला नाही बघा तिनं आम्हाला.
तुमची त्यांच्याकडून काही कर्ज वगैरे घेतलं होतं? हं. हं. मग नावे कसं काय करून घेतले?
हां हां, तर म्हणजे ती काय सुद्धा नव्हतं, संबंध नव्हतं, काय
त्यांचा तुमचा संबंध काय आहे?
संबंध म्हणजे ते बाया
नव्हतं. लक्ष्मी बँकेत कर्ज काढून देते म्हणून मला फसविली ती, नेली तिनं.
हं. हं. म्हणजे एजंट वगैरे आहे का कुठल्या बँकेची?
हां हां, एजंट आहे तिनं.
कुठल्या बँकेचं?
कुठली आहे की कुणाला टाय आपल्याला माहीत नाही ते.
हं, हं, हं.
असं दाब टाकून बोलायला लागली.
म्हणजे तुमचे पाहुणे वगैरे कोण नाहीत?
काय काय सुद्धा नाही.
तुम्हाला मग नोटीस वगैरे आले काही?
नाही
कोर्टाची नोटीस, कोर्टामध्ये प्रकरण चालू आहे असं म्हणताय.
नाही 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 नाही, तारखेला जात आहो इथं
कुठं, कुठल्या कोर्टामध्ये?
लातूरचं
लातूरमध्ये.
लातूरच्या.
अर्धा जागा मला द्या, अर्धा जागा तुम्ही घ्या आणि ते माझे पैसे फिरतात.
हं. हं. हं.
ते हे महिना झालं म्हणालेत, पण आम्ही देत नाही.
हं.
जे कोर्टानं निर्णय देईल ते आम्ही चालेल, कुठवर जाऊ द्या, आम्ही जाणार आहोत.
हं. ते महिलाचं म्हणजे या जागेवर कब्जा करण्याचा उद्देश काय? तुमचा काही संबंध नाही काय?
हां, तिनं काय सुद्धा समान नव्हतं बघा.
हं.
ती लक्ष्मी बँकेत म्हणून मला नेले 4-5 बाया, दाब टाकून नेले
हं.
बिशीच्या लिपड्यात
मला तिथून. बिशीचं लिपडं होतं ती बिशीचं होतं लिपडं.
कशाचं? हां.
ती बिशी एकीकडे राहिली आणि दुसरंच लिहून घेतले माझ्याकडून. हां, ती बिशीमध्ये होती.
बीसी चालवत होते.
हां, बिशी चालत होती बघा तिनं.
हं, हं, हं. मग कुणाच्या नावावर बीसी होती ती?
कुणाचे ते आमच्या नावची, तेजे नावची, तेजे नावची असं ही करू पैसे.
म्हणजे पैसे भरत होते तुम्ही त्या गटामध्ये?
हां, गटामध्ये पैसे भरत होता.
हं, हं, हं.
हां,
किती भरत होतो महिन्याला?
ते महिन्याला भरत होता बघा 2000, 2000चं होतं.
हं. किती वर्ष भरलात तुम्ही ते पैसे?
मोप 4-5 वर्षे भरले आणि काय सुद्धा नाही, रुपयासुद्धा दिले नाहीत मला.
त्याचे काही पैसे भेटले? म्हणजे ते भरलेले पण दिले नाही?
भरलेले बी दिले नाही त्यांनी.
हं.
हां हां हां, नावचं जागा करून घेतली त्यांनी दाब टाकून मला.
आणि जागा पण नावावर पण. हं. हं.
ही पुरीला दिसत नाही.
हां हां.
स्टॉप कर थोडं.
कागद घेतलं आणि त्यांनी लपून जम्परमध्ये ठेवून घेतलेलं हिला दिसत नाही.
हं.
तिचं पोरगं गेलं तर ती पोरगाला शिवा देऊन मायनं माघारी वाट लावून दिलं हिच्या पोराला.
पुण्या पोराला? हं.
असं झालेलं आहे. मी मी बोंबीलचा धंदा करते.
तुम्ही काय करता? मासे कुठं?
हं, मुंबईचं
हां, कुठं विकता?
खेड्याने करते, बाजार करते.
हं. हं.
हं.
कधी आजोबा म्हणले होते का आपण फलाण्याचे पैसे घेतले काय?
नाही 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 नाही, रुपया आमचं ऋणच काढणार नाही.
हं. हं.
म्हातारं ऋणच काढीत नाही. मी ते केलेलंच त्याच्या खिशामध्ये पैसा पडते.
मग ते जे महिलेनं नावावर करून घेतले तिला ओळख आहे का तुमची?
हं?
कधी ओळख तुमची?
ओळख नाही माझी.
मग कसं काय तुमचा संपर्क कसा झाला?
बिशीच्या योग दमा बिशीच्या योगानं ही पुरीनं केली तसं.
हं, हं.
बीसी कुठं तुमच्या घरी येत होते का बीसीचे पैसे?
बीसीला तिकडंच तिकडंच होतं.
हां, तिथं जात होता.
माझ्या घरी तिनं हे नाही आले बी नाही, नाही बीसीचा लिपडा म्हणून बी म्हणलं ना.
गाव कुठलं आहे त्या महिलेचं?
हं?
त्या महिलेचं गाव
नायगाव नायगाव नायगाव.
नाही गाव.
नायगाव.
नायगाव का?
हां, त्याचं दत्ता खोरशे, राणी दत्ता खोरशे आहेत बघा.
त्यांनी बीसी चालवत होते का?
हां, बीशी चालत होते.
म्हणजे तुमच्याकडून पूर्ण डॉक्युमेंट घेऊन ही जागा तुमची हडप केलेली आहे.
हां.
ओके.
हो.
तर राणी दत्ता खुरुसे अशा प्रकारची एक महिला यांच्या घरी बीसी चालवण्यासाठी आली आणि त्या बीसीच्या माध्यमातून पूर्ण या जाग्याचे डॉक्युमेंट घेऊन ही जागा हडप करण्याचा प्रकार या ठिकाणी घडला आहे असं संपूर्ण कुटुंबाच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात येतं आहे. नेमकं कोर्ट कशा प्रकारचा या ठिकाणी न्याय देणार आहे, भ्रष्टाचाराला आळा घातला जाणार आहे का नाही, हा प्रश्न या ठिकाणी मुरुडमध्ये निर्माण होतोय. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, मुरुड.